सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हभप प्रकाश महाराज साठे. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात.
देवहाती रूप धरिलो विलो देवहाती धरली देवहाती रूप धरली देवहाती रूप.
विचार केला, अरे साधूचं सोंग घेतलं तर सावकार मुलगी द्यायला तयार झाला. आपण जर खरंच देव मिळवला तर आपण किती मोठे होऊ. त्यांनी सावकाराला सांगितलं, तुम्ही माझे गुरु आहात, मला पुढची काय भीड घालू नका. तो जंगलात गेला, तपश्चर्या केली आणि देवच मिळवला. मला सांगायचं कारण आहे की चोराने यू टर्न का घेतला? काहीतरी विशेष लाभासाठीच घेतला ना. जगद्गुरु तुकाराम महाराज मोक्षासाठी एवढा प्रयत्न करणारे तुकोबाराय आणि मोक्षाला मोक्ष पदे अनेक मोक्ष प्रकारच्या मोक्षाला तुच्छ समजलंय. काय कारण आहे? काय कारण आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण शाळेत असताना गुरुजी आपल्याला गृहपाठ सांगायचे. गृहपाठ म्हणजे काय असतंय? गुरुजींनी शिकवलेला जो धडा आहे त्या धड्याखालचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नाची उत्तरं शोधायची, लिहायची. हे कशासाठी असतंय? जर विद्यार्थ्याला त्या खालच्या प्रश्नाची उत्तरं धड्यामध्ये जर शोधता आली तर समजायचे ह्याला काय समजला, धडा समजला. आणि जर त्यातली उत्तरं त्याला लिहिता नाही आली तर समजायचं धडा शिकविताना ह्याचं लक्ष नव्हतं आणि ह्याला धडा कळालेला नाही. फक्त ह्याला धडा जर नाही कळाला तर गुरुजींनीच ह्याच्या पुढे धडक घ्यावी, इतकी त्याची बुद्धी आहे, असा बेधडक पोरगा. मग कशावरून कळतं? ज्या वेळेला प्रश्न वाचतो त्यावेळेला लक्षात येतं, प्रश्न क्रमांक 1, पॅरेग्राफ क्रमांक 2, तिसऱ्या वळीपासून सातव्या ओळीपर्यंत असं खून करतं बघा. पहिल्या प्रश्नाचं उत्तर प्रश्न क्रमांक 2, पॅरेग्राफ क्रमांक 4, सातव्या ओळीपासून 11व्या ओळीपर्यंत समजायचं ह्याला धडा समजला. तसं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज तुम्ही युटर्न का घेतला, मोक्षाला तुम्ही तुच्छ का मानलं, याची सगळी उत्तरं म्हणजे अभंगातली सगळी चरण. पहिलं कारण काय आहे? तुकोबाराय म्हणतात मोक्ष जर मिळवला तर आम्हाला पुन्हा जन्माला येता येणार नाही, आम्हाला पुन्हा पुन्हा जन्माला यायचंय, हे पहिलं कारण आहे. आम्हा जन्म घे.
मुलीनं 12वीची परीक्षा दिली. वडिलांना दमच निघाला, इकडले पाहुणे तिकडले पाहुणे तिकडले पाहुणे आणायचे, इकडला बायोडाटा तिकडचा बायोडाटा तिकडचा बायोडाटा, इकडचे पाहुणे तिकडचे पाहुणे. मुलीने सांगितलं, पप्पा मला लग्न नाही करायचं, मला करिअर करायचं आहे. मला काय करायचं आहे? मला करिअर करायचं आहे. मला MPSC UPSCच्या परीक्षा देऊन सुपर क्लास 1 अधिकारी व्हायचं आहे. मला करिअर करायचं आहे. मला नाही लग्न आत्ताच करायचं. भैयाचं भैयाचं करा, छोट्या दिदीचं तिचं करा, तिच्यापेक्षा तिचं करा, सगळ्या गावाची लग्न करा, फक्त माझं लग्न करू नका, मला करिअर करायचं. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात हे करिअर करायचं. हे बघा, जुन्याच गोष्टी आहेत, पण नवी लोक असं चॅप्टर, जुन्याच गोष्टीला नवा शब्दाचे लेबल द्यायचे की संपलं. पुण्याला एक मोठे महाराज आले. मोठे महाराज आले की त्यांनी एका खासदारानं कार्यक्रम ठेवला, कशाला कुणाचं नाव सांगू, म्हणले मोठा कार्यक्रम, 10-15 हजार लोक होते. महाराजांनी सांगितलं, ज्याला मरायच्या वेळेला ज्याची वाणी बंद होईल त्यावेळेला त्याला बोलता येईल असा मी व्यायाम सांगणार आहे. सगळे पिनड्रॉप सायलेन्स. आता मोठ्याच कार्यक्रम. महाराजांनी 3 माईक एकदम घेतले, लक्ष द्या लक्ष द्या. त्यांनी सांगितलं, आमचे गुरुबंधू आत्माराम शास्त्री तिथे होते, ती म्हणजे हे का माझ्या बापानं गुरु राखताना सांगितले. महाराज वेड्याचा बाजार झाला, वेड्याचा बाजार. किती बी शिकलेला माणूस असू द्या महाराज, शिकलेला त्याला तेवढंच कळेल ना. डॉक्टरला औषध कळतं, कायदा कळत नाही. वकिलाला कायदा कळतो, औषध कळत नाही. दोघाला बी घर बांधायचं कळत नाही. ज्याला त्याला जेवढं तेवढंच ज्ञान आहे. बघा, मी औरंगाबादला उतरलो महाराज आणि एका घरी गेलो, तिथं एक रिटायर तहसीलदार होते आणि ते आले. त्यांना म्हणले रिक्षावाल्याने किती पैसे घेतले? म्हणजे घेतले 70 रुपये. मी गेलो 22 रुपयात. तर म्हणले तुम्ही पहिल्यांदाच आलात का? म्हणले मी पहिल्यांदाच आलो. तुम्ही रिक्षावाल्याला काय म्हणले? तो घे पत्ता, मला घर माहीत नाही. तेवढ्याच अज्ञानाचा फायदा घेतला, त्याने मीटर चालू केलं आणि 2-4 गल्ल्या फिरून आणल्या आणि 70 रुपयात, मी 22 रुपयात आलो. का? मला घर माहिती होतं. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या गोष्टीतलं ज्ञान आहे, दुसऱ्या गोष्टीतलं ज्ञान नाही. म्हणून कोण कुणाला कधी वेड्यात काढील आणि कधी कुणाला काय लुटील काही सांगता येत नाही. हां, ही हुशार माणसाचं काम आहे, लक्षात ठेवा. आता ही काही व्यायाम आहे का काय काय नाही, असू दे. मला या ठिकाणी एका विचार इथं आपल्याला एक चिंतन करायचं आहे की ते म्हणजे असं की जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात कोणत्या कारणामुळे करिअर काय करायचे. पहिली गोष्ट, आम्हा जन्म घेणे युगायुगी. संत वाङ्मयातलं एक वर्म आहे का बरं का, की कधीही चांगुलपणाबद्दल मी शब्द येत नाही. हे संत वाङ्मय. मी तर अनाथ अपराधी, मी अवगुणी अन्यायी, इथं मी शब्द येणार. पण जिथे चांगुलपण आहे तिथे मी येणार नाही. आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास, आम्ही नामाचे धारक नेनो प्रकार आम्ही, आहे की नाही. सर्व भावे एक विठ्ठलाचे प्रमाण. इथे जगद्गुरु तुकोबाराय देखील तेच म्हणतात, आम्हा जन्म घेणे, मला नाही, आम्हा भक्तांना युगायुगामध्ये जन्म घ्यायचा आहे. आणि जर आम्ही मोक्षस्थितीला ब्रह्मस्थितीला प्राप्त झालो तर पुन्हा पुन्हा आम्हाला जन्म घेता येणार नाही. ही आमची अडचण आहे. म्हणून आम्ही मोक्षाला तुच्छ समजलं. हे एक कारण. दुसरं कारण तुकाराम महाराज म्हणतात, आता कल्पना करा साठे महाराज, तुमचे मुंबईचे 2-4 व्यापारी भक्त आहेत आणि त्या व्यापाऱ्याला सांगितलं तुम्ही अमुक अमुक दिवशी आमच्या गावात उत्सव आहे, तुम्ही या, असं सांगितलं. आणि ते धारूरला आले आणि तेवढ्यामध्ये तुम्ही फोन केला, हॅलो साहेब, माझं जरा अर्जंट काम निघाल्यामुळे मी काही माझ्या गावाला नाही आणि <clears throat> थोडं फ्लाईटचं तिकीट मिळाल्यामुळे फ्लाईटचं तिकीट काढलं आहे मी, त्याच्यामुळे मला काश्मीरला काही कार्यक्रम आहे ते जायचं आहे, मिळतील काय काळजी करू नका. सध्याचा काळ आहे, कोणाला कोणीकडे नेऊन ठेवील काही सांगता येत नाही. आलं का लक्षात? आणि मग त्यावेळेला त्या पाहुण्यानी, त्या मित्रांनी फोन केला, महाराज तुम्हाला इथं राहायचं नव्हतं, आम्हाला कशाला बोलवलं?
तुम्ही रात्री सांगायचं आम्हाला की मला पुढे जायचंय, मग आम्हाला बोलवलंय कशासाठी, असं होईल ना. मग काश्मीरचा फोन आला की महाराजांनी सांगितलं मी मुंबईचे माझे दोन भक्त आहेत, त्यांना इथं बोलवलेलं गावात, मला येता येणार नाही. ते म्हणले अर्जंट अर्जंट काम आहे, काय काही नाही, त्यांना बोलले मला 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 तिकडे येता येणार नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात आम्हाला मोक्ष मिळवण्याची अडचण एक आहे, निर्गुण निराकार परमात्म्याला आम्ही सगुण केलेले. कोणामुळे सगुण झालाय तो? आणि येला रूपावळी करोनी खडके हरिदासी. ही गोष्ट अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात.
देवा हाती रूप धरिलो विलो देवा हाती देवा हाती रूप धरिलो देवा हाती रूप.
देवा हाती रूप धरविला अवतार, नेदी निराकार होऊ त्याशी. इथे दोन मुद्दे पडतात. एक मुद्दा असा आहे की देवाला आकार धरायला आला तसा तो निर्गुण निराकार आहे. देवाची तीन रूप आहेत, निर्गुण निराकार, निर्गुण साकार आणि सगुण साकार. निर्गुण निराकार ब्रह्म आहे आणि माया उपाधी असलेला देव निर्गुण साकार आहे आणि अवतार धारण करणारा देव सगुण साकार आहे. तर भगवान परमात्म्याला आम्ही रूप धरायला लावलं म्हणजे त्याला साकार केलं आहे की नाही. आणि याला रूपाबळे करुणी कळे हरिदासी, आम्ही त्याला अवतार धारण करायला लावले. एकदा नाही, दोनदा नाही, 10 वेळाला अवतार धारण करायला लावले त्याला. आणि त्याला आम्ही अवतार धारण करायला लावायचं आणि आम्ही मोक्ष मिळवून बसायचं, ही जमल का? काश्मीरचे पाहुणे आमच्या गावाला यायचे आणि आम्ही मात्र बाहेर जायचं, आम्हाला जमणार नाही. त्याच्यामुळे ते हिथं आल्यामुळे आम्हाला हलता येणार नाही, ही गोष्ट नक्की. तसं तुकोबाराय म्हणतात. म्हणून आम्हाला <clears throat> मोक्षपदाला तुच्छ करावं लागलं. दुसरी गोष्ट, आम्ही असं ठरवलंय, मी नाही, मी शब्द परमार्थात कधीच येत नाही संतांच्या ठिकाणी, आम्ही शब्द आहे. तुम्हाला थोडी गंमत सांगू का? गंमत कशी आहे, परमार्थातली गोष्टच वेगळी बा. Give the respect, take the respect. तुम्ही फक्त दुसऱ्याला चांगलं म्हणत राहा, बस, लोक तुम्हाला चांगले म्हणते. घरात सुद्धा असं गेल्याबरोबर बायकोला फक्त चांगलं म्हणत जा, काय भाजी चांगली झाली, किती सुंदर झाली भाजी, काय वरण झाले, एकदम टेस्ट खास चांगली. जी भाजी खराब झाली त्याच्याबद्दल बोलत जाऊ नका. मी प्रत्येक कीर्तनात सांगतो बरं. हां, जगातला वाघ नाही. मी नेहमी सांगतो बघा, आपल्याला तांबोळी एवढं कळालं तरी बस. तांबोळी काय करतो माहिती का, 400-500 पानं असते त्याच्याजवळ, बसल्या बसल्या फक्त जेवढं नासके तेवढंच काढून टाकतं, बाकीचं काम पान उपयोगात आणतं. त्याच्यामुळे त्याचा व्यापार तोट्यात येत नाही. आपण पान नसलं की अख्खं पान टाकून देतो, त्याच्यामुळे लवकरच दुकान गुंडाळावं लागतं. पांड्या लांड्या दुकान मांड्या, लोकांनी केली हरपणी आणि पांड्याची बायको करपणी. असं आहे का? या जगात काम करायचं असलं तर कसं आहे, ज्याची जेवढी बाजू चुकीची तेवढीच बाजू ही करायची. आणि दुसरी गोष्ट सांगतो बघा, टीका तर कधीच कुणाची करायची नाही. टीका कोणाची करायची त्यातलं व्यवहारातलं सूत्र सांगतो मी. समजा आता मुंडे महाराज आहेत, आता मुंडे महाराजाचा माझा खूप जिव्हाळ्याचा संबंध आहे, पण मला एखादी मुंडे महाराजाची चूक वाटली म्हणून महाराज बसले की मी कीर्तनातच बोल मुंडे महाराजाबद्दल, त्यात माझा तोटा सांगतो. माझा तोटा काय होतो, मुंडे महाराजाला मानणारी 100 लोक माझ्याजवळ येत नाहीत, आपल्या महाराजाला नीट बोलत नाही, ह्याला काय चाटायचं, हे कोणाचा तोटा आहे? आणि मी उलट म्हणलं मुंडे महाराज हे खूप छान आहेत, खूप छान आहेत, त्यांना मानणारी 100 लोक येतात. आपल्या महाराजावर महाराजाचं लय प्रेम आहे बरं का. ही माणसाला कळा नाही महाराज, काय होत नाही बस. आणि दुसरी गोष्ट सांगतो, आपण एखाद्याची टीका करणं म्हणजे त्याला प्रचारात आणणं, लक्षात ठेवा. आपण एखाद्याची टीका करणं म्हणजे त्याला काय करणं. अजून तिसरा मुद्दा सांगतो, आपण एखाद्याला वाईट म्हणलं की मग ज्याचं आपलं जमत नाही असे 100 लोक येत एकत्र येतात तर आपल्याला गाडतात. त्याच्यापेक्षा आपल्या कोण विरोधी हे कधी कोणाला कळूच द्यायचं नाही. एखादा काही म्हणला ना की बस, व्यवहार इतका सूक्ष्म आहे महाराज. समजा मी कीर्तनाला उभा राहिलो आणि उभा राहिल्या राहिल्या जर माझा काष्टा फिटला, म्हणजे फिटलेला नाही बरं का, समजा काष्टा फिटला, मी जर म्हणलो अरे माझा काष्टा फिटला, 200 लोकांना माहिती होती, ते 2000 लोकांना सांगतील बोधले महाराजाचा काष्टा फिटला होता बरं का. सांगायचं कसं, तिथले तिथेच दाबायचं, कोणाला माहिती होत नाही. व्यवहार किती सूत्र आहे महाराज, गल्लीपासून दिल्लीपर्यंत जायचं झालं ना, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. एका महाराजांनी माझ्यावर खूपच टीका केली महाराज, खूपच टीका केली. त्यांच्या जावायची बदली होत नव्हती आणि मी गेलो त्यांच्या जावायची बदलीची ऑर्डर घेऊन, ते अधिकारी माझ्या ओळखीचा होता. गेल्यानंतर ती म्हणली बरं झालं वाट वाकडी केली. त्यांच्या बायकोने त्यांना सांगितलं जाबाड उचलायचं नाही आता महाराजाबद्दल, त्या माणसाची आपल्याबद्दल काय भावना आणि आमचा सोंगाडा असतो. मी म्हणलं तसं म्हणू नका. ही कसं आहे महाराज, की ज्वारीतला टाळका मारायचा असलं तर त्या पद्धतीनंच मारायचा, ज्वारी उपटून नाही करायची, फक्त टाळका दाबायचा, ज्वारी उपटून करायची. उगा साळीत हारक झालं म्हणजे काय, साळच काढून टाकीत असते, फक्त हारक दाबायची, साळीच्या कशाला नादी लागायची. हा व्यवहार आहे महाराज. सांगायचं कारण आहे जगद्गुरु तुकाराम महाराज या ठिकाणी वर्णन करतात, नेदी निराकार होऊ द्याशी, आम्ही हट्ट धरलेला आहे त्याला निराकार होऊ देणार नाही. बरोबर हळूहळू हळूहळू त्याला आणलं सोडतोय गोकुळच्या लोकांसाठी, आणि तुमच्या डोळ्यात पाणी येत नाही, काय कारण आहे? त्याला राधेने दिलेलं उत्तर महत्वाचे. राधा सांगते, कृष्णा तुला खरंच सांगू का, आम्ही तुला डोळ्यात साठवलेलं आहे, आम्हाला असा धाक आहे जर आमच्या डोळ्याला पाणी आलं आणि त्या पाण्यातून जर निघून गेलास तर तुझा वियोग आम्हाला सहन होणार नाही, पण आम्ही डोळ्याला पाणीच येऊ देत नाही. ही राधेची भक्ती आहे.
त्या पद्धतीने कितीही जन्म झाले, काही जरी झाले तरी भक्तीचा रस कधीच कमी होत नाही. आणि या भक्तीच्या आनंदासाठी, अनुभवासाठी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही मोक्षपद तुच्छ केलेले आहे. हे भक्तीच्या पुढे मोक्षपद सामान्य आहे, पण मोक्षपद तुच्छ केले या कारणे आम्हा जन्म घेणे युगायुगी. तुकाराम महाराज ही गोष्ट खरी आहे. पण आता शेवटचा निर्णय काय, 11 वाजून गेलेले.
तुका म्हणे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा वैकुंठवासी तुकाराम गंगाधर साठे व वैकुंठवासी सीताबाई तुकाराम साठे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सोनीमोहा, तालुका धारूर, जिल्हा बीड. स्वागतोत्सुक व आयोजक हभप प्रकाश महाराज साठे.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.